आपण उन्हाळ्यात वाळवण करतो त्यातले बघा कुरडई पापडाचे तुकडे असतात, तेच मी इथे तळून घेतले. आवडीनुसार लाल तिखट, थोडंसं मीठ, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टमाटा, बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर असली नसली तरीही चालेल. थोडासा लिंबू पिळायचा. सर्व एकत्र करून घ्यायचं. जेवताना तोंडी लावायला ही चटणी अगदी चविष्ट लागते. ही तुम्ही वरण भातासोबत, डाळ खिचडीसोबत तसंच जेवती छान याची चव लागते. कोशिंबीर आवडली तर लाईक करा, आठवण.